श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कुमारिका कन्यापूजन हे कधी करावे, कोणत्या वेळेस करावे याची सर्व माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. कन्यापूजन हे नवरात्र उत्सवात केले जाणारे एक धार्मिक कार्य आहे, ज्यात देवी दुर्गाच्या नऊ अवतारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या लहान मुलींची पूजा केली जाते. हे कन्यापूजन देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी केला जातो. तसेच घरात सुख समृद्धी नांदण्यासाठी व सुखाचा अंत दुःखांचा अंत होण्यासाठी या पूजेचे महत्त्व आहे. कन्यापूजनाचे महत्त्व. देवी दुर्गेचे रूप. कन्यापूजन म्हणजेच देवी दुर्गा ही तरुण मुलींच्या रूपात अवतरली होती, या पौराणिक कथेचे स्मरण करणे होय. शुभ आणि फलदायी. नवरात्रीमध्ये विशेषतः अष्टमी आणि नवमीला केले जाणारे हे पूजन खूप शुभ मानले जाते. आशीर्वाद आणि लाभ. कन्यापूजनामुळे घरात सुख समृद्धी येते आणि दुःखाचा अंत होतो असे मानले जाते. धार्मिक परंपरा. हे एक महत्त्वाचे धार्मिक कार्य आहे, जे आपल्या संस्कृतीत कुमारिका पूजनाने पूजनाचे महत्त्वाचे दर्शवते. <clears throat> कन्यापूजन का करावे? तर देवी दुर्गाचा आशीर्वाद. या पूजा पूजनामुळे देवी दुर्गेचा आशीर्वाद मिळतो, वाईट शक्तींचा नाश होतो. देवी दुर्गेने कालासुराचा पराभव करण्यासाठी तरुण मुलीचे रूप घेतले होते, त्यामुळे या पूजनामुळे वाईट शक्तीचा नाश होतो. घरात समृद्धी म्हणजेच कन्यापूजन केल्याने घरात धन धान्याची वाढती होते. त्याचबरोबर त्याचबरोबर काही वयोवृद्ध लोकांना त्रास होत असेल तर तो दूर होतो. कुमारिका पूजन कधी करावे? तर नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी या तिथीला कुमारिका पूजन करावे आणि कुमारिका पूजन करताना तीन ते नऊ वर्षापर्यंतच्या मुलींची पूजा करावी. कन्यापूजनाची विधी काय आहेत? तर कन्यापूजन हा नवरात्रीतील एक पवित्र विधी आहे, ज्यामध्ये देवीच्या नऊ रूपांचे प्रतीक असलेल्या दोन ते दहा वर्षाचे किंवा नऊ मुलींना आ आदराने आमंत्रित केले जाते. त्यांच्या पायांची पूजा करून, म्हणजेच पाय धुवून स्वच्छ पुसून त्याच्यावर स्वस्तिक काढावी. त्यानंतर त्या देवी रूपात कुमारिकाला हळदी कुंकू लावावे, अश अक्षदा टाकाव्यात व त्यांना जेवण व एक भेटवस्तू द्यावी, जेणेकरून घरात सुख समृद्धी नांदेल. कन्यापूजन कसे करावे? तर पायावर पाणी वगैरे टाकून स्वच्छ करावे, पुसून घ्यावे, हळदी कुंकू कपाळावर लावावे, नंतर नैवेद्य द्यावा. नैवेद्यच म्हणजे खायला वगैरे द्यावे. कांदा लसूण नसलेला असा एक पदार्थ द्यावा. नंतर त्यांचे त्यांच्या पाया पडावे व आपल्याला आशीर्वाद घ्यावा व त्यांना एक भेटवस्तू द्यावी. आता आपण हे पाहणार आहोत कोणत्या वयाच्या कुमारिका पूजन केल्याने कोणते फळ भेटते. तर दोन वर्षाच्या कुमारिका मुलींचे पूजन केल्याने गरिबी दूर होते. <clears throat> तीन वर्षाच्या कुमारिकेला त्रिमूर्ती म्हणतात. दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी यांचे स्वरूप मानले जाते, म्हणून तिला त्रिमूर्ती असे म्हणतात. तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती असे म्हणतात. पूजा केल्याने तीन वर्षाच्या मुलीची पूजा केल्याने वंश पुढे वाढतो. चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणतात. या कुमारिकेचे पूजन केल्याने सर्व सुखांची प्राप्ती होते. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणतात. या मुलीची पूजा केल्याने सर्व रोगांचा नाश होतो. सहा वर्षाच्या मुलीला कालिंका म्हणतात. या मुलीचे पूजन केल्याने शत्रूंचा नाश होतो. सात वर्षाच्या मुलीला चंडिका म्हणतात. या मुलीच्या पूजन पूजा केल्याने धन धान्य यांची प्राप्ती होते. आठ वर्षाच्या मुलीला शंभवी असे म्हणतात. या मुलीची पूजेने ऐश्वर प्राप्त होते. नऊ वर्षाच्या कुमारिकेला दुर्गा म्हणतात. या कुमारिकेची पूजा केल्याने लोकांमध्ये सुखाची प्राप्ती होते. दहा वर्षाच्या मुलीला सुभद्रा म्हणतात. या मुलीचे पूजन केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. हे सर्व केल्याने घरात सर्व पॉझिटिव्हिटी येते. जर तुम्ही कुमारिका पूजन केले तर त्याचं आपल्याला दुप्पट असा लाभ होतो. त्यामुळे नवरात्रामध्ये आपण अष्टमी व नवमीला कुमारिका पूजन केले पाहिजे व जेवढे होईल तेवढे आपल्या परीने त्यांना भेटवस्तू ही द्यावी व त्यांच्याकडून चांगली आपल्या सुख समृद्धी उद्योगधंद्यामध्ये चांगली प्राप्ती व्हावी यासाठी त्यांच्याकडून आपण आशीर्वाद घ्यावा.
त्याचबरोबर त्या मुलींना बोलवल्यानंतर त्यांचे मनापासून स्वागत वगैरे करावे. आणि हे सर्व काही नऊ दिवसामध्ये आपण जसे म्हणजे अष्टमी आणि नवमीलाच करावे, याचे फळ आपल्याला बरोबर भेटते. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा व लाईक करा. श्री स्वामी समर्थ.